नमस्कार स विद्यार्थ्यांनो, माझे नाव वैजनाथ उमेश शिरसट. नुकत्याच लागलेल्या N M M S परीक्षेत रिझल्टमध्ये मला एकशे ऐंशीपैकी एकशे अठ्ठावन्न गुण आहेत. मुलांनो, इयत्ता आठवीचे हे वर्ष N M M S परीक्षेत दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला यावर्षी प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. माझ्या यशामध्ये सिरसट सरांचा खूप मोलाचा वाटा आहे. स्वतः पुस्तकाचे लेखक आम्हाला शिकवायला होते, त्यामुळे ही चांगले गुण मिळवू शकलो. पहाटे पाचला उठून अभ्यास केला, दिवसभर सुद्धा अभ्यास केला. रात्री दहा वाजेपर्यंत अभ्यास करत बसायचो. दीडशे टेस्टचा सराव केला. तसेच गणिताचे सर धनंजय सर यांचा देखील माझ्या यशात मोलाचा वाटा आहे. मला गणिताला वीसपैकी वीस मार्क आहेत. आम्ही कंटिन्यू सरांच्या घरीच अभ्यास करत बसायचो. दोन्ही सरांचे मनापासून खूप खूप आभार. शेवटी सर्वांना सांगू सांगू इच्छितो की यावर्षी प्रचंड मेहनत करा आणि N M M एसमध्ये सिलेक्ट व्हा.